नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कुकरमध्ये अगदी मऊसूद बिना पाकाचे छान जिभेवर ठेवताच विरघळणारे रवा लाडू करणार आहोत. सुरू करूया. त्यासाठी आपण एक ग्लास भरून रवा घेतलेला आहे. तो एका झाकणाच्या डब्यात ठेवायचा आणि प्रेशर कुकरमध्ये खाली पाणी घालायचं, त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्यामध्ये हा डबा ठेवायचा, झाकण लावायचं. 4 ते 5 शिट्या काढून घ्यायच्या. एका ग्लासला आपल्याला 1.5 ग्लास पिठी साखर घ्यायची आहे. कुकरच्या 5 शिट्या झालेल्या आहेत. आता हा डबा उघडून आपण त्यातील रवा काढून घ्यायचा. बघा कसा घट्ट झालेला आहे. भाजल्याचा सुगंधसुद्धा येत आहे. हा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचा आहे. बारीक रवा असला तर आपल्याला मिक्सरला फिरवला नाही तरी चालेल, परंतु आपला थोडा जाड असल्यामुळे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. रवा छान बारीक झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला साजूक तूप. हे तूपसुद्धा आपण घरीच बनवलेलं आहे. बघा कसं छान रवाळ झालेलं आहे. 4-5 चमचे तूप घालायचं आणि अर्धी वाटी दुधावरची साय घ्यायची. आता हे तूप आपल्याला रव्याला छान चोळून घ्यायचं. अगदी झटपट तयार होणारे असे लाडू आहेत. रवा मिक्सरला फिरवल्यामुळे आपले लाडू एकदम मऊसूद बनतात. आता तूप लावून झालेलं आहे सर्व. आता आपल्याला साय घालायची यामध्ये. तुपाप्रमाणे सायसुद्धा आपल्याला सर्व रव्याला लावून घ्यायची. अशा प्रकारे आपली साय लावून झालेली आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून सर्व साहित्य एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला डब्यामध्ये हा रवा घालायचा आणि डबा कुकरमध्ये ठेवून त्याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. याप्रमाणेच रवा बेसनाचे लाडूसुद्धा बनवतात. अशा प्रकारे आपला रवा परत वाफवून झालेला आहे. आता आपण डब्यामधील रवा बाहेर काढून घ्यायचा. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला पिठी साखर आणि विलायची पावडर घ्यायची, त्यामध्ये हा रवा घालायचा आणि छान एकत्र करायचं. शिट्ट्या झाल्यानंतर आपला हा रवा बघा किती छान झालेला आहे. त्याला ओलसरपणासुद्धा आलेला आहे. मिश्रण कोरडं झालं तर त्यामध्ये 2-3 चमचे दूध घालायचं. आता ह्या मिश्रणाचे आपल्याला लाडू दोरायचे आहेत. बघा कसे छान गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.